शेतकरी बंधूंनो, राम राम. 23 डिसेंबर हा राष्ट्रीय कृषी दिन. या निमित्तानं एका लेखाचं अभिवाचन मी करतोय. बळीराजाची पाठशाळा. लेखिका रंजना भोईटे पाटणकर, वडोदरा. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया बळीराजाची पाठशाळा. जय जवान जय किसान. भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचा हा नारा होता. जवानांएवढंच देशाला शेतकऱ्याचं महत्त्व आहे हे त्यांनी आपल्या या संदेशातून व्यक्त केलं. आपल्या बळीराजाकरता ही केवढी विशाल दृष्टी. कोणताही रंग नाही अशा पावसानं धरती हिरवागार शालू नेसते. भारद्वाज पक्षाचं मुखदर्शन, कोकिळेचा मधुर आवाज, तर कधी मोराचा पिसारा फुललेला पाहणं. दुसरे इतर प्राणी पक्षी तर नेहमीचेच. शेताच्या बांधाला लागून असलेल्या ओढा, नदी आणि दगडावरून जाणाऱ्या खळखळ खळखळ पाण्याच्या मंजूळ स्वरानं तो बळीराजा सुखावतो. हे वैभव त्याला निसर्गाकडून उदार हातानं विनामूल्य मिळालेलं असतं. हीच पूर्वीच्या शेतकऱ्याची जीवनाची वास्तविकता आणि आनंदाची बाजू. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, जुन्या काळातलं हे प्रचलित वाक्य होतं. अहो, शेती म्हणजे बिनभरवशाची. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी पिकं जोमात तर कधी त्याला भाव नाही. तेव्हा अशा वेगवेगळ्या परिस्थितीत त्याची स्थिती काय होते? तरीही शांत राहून आयोजनबद्ध मेहनत करणं हेच त्या बळीराजाचं काम. त्याच्या साधेपणातच मोठी शोभा होती. शेती म्हणजे बरंच काही शिकायला मिळत होतं आणि हीच मोठी पाठशाळा होती. माणसानं शोधलेल्या विज्ञानाकरता त्याचे स्वतःचे अनुभव खूप चांगले होते. शेतातली पिकं, ज्वारी, बाजरी, डोलत असलेला पांढऱ्या तुऱ्याचा ऊस, हिरवागार भरलेला हरभरा, काढणीला आलेलं भाताचं गव्हाचं शेत, तर कधी आंब्यानं लवलेली झाडं बघून तो आनंदून जात होता. भरपूर दुःख असूनही सुखात राहणारी ही माणसं. योगा, ध्यान, मोबाईल, सोशल मीडिया किंवा गुगलवरून तयार माहिती या कशाचीही त्यांना गरज नव्हती.
अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि त्याच्याच उत्पत्तीच्या मागं स्वतःचं आयुष्य त्यानं लावलेलं. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा नाही. कष्ट हेच त्याच्या उभ्या आयुष्याचं तत्त्वज्ञान. अनेक अडचणीवर मात करण्याची सुखाची किल्ली या बळीराजाकडे होती. शिवारातल्या या जोंधळ्याची नाचणीची गोड भाकरी, ओढ्याच्या झऱ्याच्या पाण्याचा गोड घोट आणि त्याचीच तृप्तीची ढेकर. सतत काम करणारे दोन हात. बैलपोळ्याला बैलांना तयार करतानाचा बळीराजाचा आनंद वेगळाच. शिंगाला रंगीबेरंगी कलर, बेगड, पाठीवर झूल, गळ्यात सुंदर घुंगराची माळ. बैलाचं ते देखणं कष्टाळू अप्रतिम रूप डोळे भरून तो पाहत असे. मोठ्या थाटामाटात बैलजोडीची मिरवणूक, घरी आल्यावर बैलाची पूजा, घमेलं भरून पेंड आणि पुरणपोळीचा गोड घास. अप्रतिम असं हे दृश्य. वर्षभर शेतात राबणाऱ्या मुक्या प्राण्यासाठी असलेला त्याचा तो कृतज्ञपणा, त्याच्या कष्टाचा सोहळाच जणू. म्हणूनच या शेतकऱ्याला बळीराजा म्हणून संबोधलं असावं. बैलाच्या जोडीच्या घुंगराची गाडी चालवण्याचा रुबाब आणि आनंद काही आगळावेगळाच होता. ती गाडी कधी लग्नाचं वऱ्हाड आणायला, कधी बैलगाडीच्या शर्यतीत, कधी माहेरवाशिणीला आणायला, तर कधी आजारी माणसाला दवाखान्यात घेऊन जायला. जत्रेला आणि बाजाराला जाताना बैलाच्या जोडीची ती सुंदर गाडी पळत असे. ऊन वाढल्यावर झाडाखाली विश्रांतीसाठी, गारव्यासाठी थांबवायची. बैलाच्या गळ्यातला घुंगराचा नाद किती मधुर वाटत होता. बैलाला तो चापकानं हळूवार मारत असे. नागमोडी वळणं घेत धावणारी गाडी, आठवणीचं ते वेगळंच दृश्य. त्यानं जीवनाच्या बऱ्याच अडचणी सोडवल्या. कुठल्याही परिस्थितीत अनुकूल राहणारे, विचारानं सुशिक्षित, समजदार असं ते मजबूत खंबीर व्यक्तित्व होतं. पिंपळाच्या झाडासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे हे तो जीवनाच्या खडतर अनुभवानं शिकला असावा. शेतीच्या पाठशाळेतून विविध अनुभव, आत्मनिर्भरपणा, आंतरिक अनमोल सुख त्यानं जीवनात मिळवलं. पूर, अतिवृष्टी, दुष्काळ त्यामुळं तो असहाय्य झाला, पण भक्कमतेनं त्यानं प्रत्येक अडचणीतून रस्ता काढला. धीर आणि त्यानंतर आनंद हे त्याच्या शक्तीचे स्रोत होत. दुसऱ्या साथ देणाऱ्या शेतकऱ्याच्या सहयोगानं त्यानं जीवन शांतिमय केलं. आता आयुष्याच्या काबाड कष्टानं जीव थकलेला, सगळी हयात रानात, त्वचा रापून काळी झालेली, ऊन पावसाच्या खेळानं डोळे खोल गेलेले, कपाळावर पडलेल्या आड्या, नांगर हाकणं, पाटानं पाणी पाजणं, त्यामुळं कमरेला बाक, कष्टाच्या कामानं हात मजबूत झालेले. धोतर, सदरा, डोक्याला बांधलेला रुमाल, पायात मोठ्या मोठ्या चिरा, त्यात माती भरलेली, पायात जाड चप्पल, ओसरीत झाडाखाली कुठेही झोपायला लागलं तर तक्रार नाही. नांगरणी, पेरणी, कापणी, काढणी, मळणी, कुठल्याही कामाची तक्रार नाही. शेतात भांगळणीच्या वेळी ठेवलेला सौदा किती उत्साह, कितीही गवत असू द्या, मनुष्यबळच एवढं काही वेळात काढलं जायचं. पूर्वीची शेतीच एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वावर होती. भक्कम आयुष्य शिकवणारी ही पिढी, बळीराजाची ही पाठशाळा आता संपुष्टात येत चालली आहे. आता नातवंड फिरवणं, देवळात जाणं, पारावर गप्पा, एक बोलणार सगळे ऐकणार, विषय सोपा, गावाचाच. चार चार पिढ्या पाहिलेले हे लोक, ना त्यांना BP ना डायबिटीस. ओठावर डोक्यात अनेक प्रश्न, पण बोलणार नाहीत. ही पिढी आता जवळजवळ संपुष्टात येण्याच्याच मार्गावर आहे. आपल्या वडिलार्जित भूमीच्या कुशीत आनंदानं जन्म घेऊन त्या भूमीच्या मातीतच जीवनज्योत मावळणारी ही शेवटची पिढी आठवणीच्या अतीताच्या क्षितिजावर जाऊन अस्त होते आहे. अवघड परिस्थितीचा सामना करत जीवन जगलेले कोणाचे बाबा, काका, मामा, भाऊ, आजोबा कुणीतरी असणार. कारण आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्या सर्वच बळीराजांना शतशः प्रणाम. धन्य त्यांची ती शिकवण, गोड आठवणीचा हा ठेवा, आयुष्याच्या प्रत्येक खडतर प्रवासाची शिकवण देणारी शेतीची पाठशाळा चोर पावलांनी आता संपुष्टात येते आहे. आधुनिक शेती करणाऱ्यांना पण मनपूर्वक धन्यवाद, कारण परिवर्तन हा निसर्गाचाच नियम आहे. आमच्या या बळीराजाला कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
23 डिसेंबर हा राष्ट्रीय कृषी दिन आपण साजरा करतो. या निमित्तानं बळीराजाची पाठशाळा या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका रंजना भोईटे पाटणकर, वडोदरा. त्यांचा मोबाईल नंबर 9974193475. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.